नमस्कार, मी शंकर वाघमारे, जिल्हा प्रकल्प समन्वयक, Indian Social Welfare Society Akola. Devuthani एकादशीपासून सुरू होणाऱ्या लग्नाच्या हंगामात बालविवाह रोखण्यासाठी प्रशासनाने सतर्क राहावे असं आवाहन आम्ही करत आहे. इंडियन सोशल वेलफेअर सोसायटी जिल्ह्यात बालविवाह विरुद्ध मोहीम राबवणारी एक स्वयंसेवी संस्था असून जिल्हा प्रशासन आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणला तसेच जिल्हा बाल संरक्षण कक्षाला बालविवाह रोखण्यासाठी कडक देखरेख आणि अत्यंत दक्षता घेण्याची विनंती केली आहे. जिल्हा प्रशासनाला पाठवलेल्या पत्रात संस्थेने अशी कोणतीही घटना दुर्लक्षित राहू नये आणि त्वरित कारवाई करता यावी यासाठी कडक दक्षता घेण्याचे आवाहन केलेले आहे. जर कोणाकडे संभाव्य बालविवाहाची माहिती असेल तर त्यांनी त्वरित पोलीस हेल्पलाईन एकशे बारा, चाइल्ड हेल्पलाईन दहा अठ्ठ्याण्णव किंवा स्थानिक पोलीस स्टेशनला कळवावे, जेणेकरून हा गुन्हा रोखता येईल, असा संदेश जनतेपर्यंत पोहोचवणे देखील महत्त्वाचे आहे. संघटनेने लग्न समारंभातील तंबू, सजावट किंवा बँड संगीत प्रसा प्रदान करणारे सर्व धार्मिक नेते आणि सेवा प्रदानाच्या विनंती केली आहे की जे कोणत्याही बालविवाहात सहभागी होणार नाहीत याची खात्री करावी. बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा नुसार जो कोणी कोणत्याही प्रकारे बालविवाहाला प्रोत्साहन देतो तो बालविवाह मानला जातो. जो कोणी अशा क्रियांमध्ये भाग घेतो, सेवा पुरवतो, राबवतो किंवा निर्देश करतो त्याला दोन वर्षाचा कारा सक्त मजुरीची शिक्षा आणि एक लाख रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. यामध्ये आयोजक, पाहुणे आणि सेवा प्रदानसह अशा क्रियाकल्पांना प्रोत्साहन देणारे, मंजूर करणारे किंवा जाणून बुजून जाणून बुजून तक्रार न करणारे देखील समाविष्ट आहेत. एक नोव्हेंबरपासून सुरू होणाऱ्या लग्नाच्या हंगामाच्या पार्श्वभूमीवर सरपंच, अंगणवाडी आणि पोलिसांना अति अतिरिक्त दक्ष दक्षता घेण्याचे निर्देश देण्याचे आवाहन संघटनेने जिल्हा प्रशासनाला केले आहे. संस्थेने आजपासून गावामध्ये आणि शाळांमध्ये बालविवाह विरुद्ध जागरूकता मोहीम तीव्र करण्याचे निर्णय घेतला आहे आणि या काळात धार्मिक नेत्यांना अतिरिक्त दक्षता घेण्याचे आवाहन सुद्धा केले आहे. Indian Social Welfare Society Akola स संचालक अशोक अशोक बेलेकर म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार चोवीसच्या ऐतिहासिक निर्णयात बालविवाह रोखण्यासाठी जिल्ह्यात सतर्क राहण्याचे निर्देश दिले होते. आम्ही जिल्हा प्रशासनाच्या प्रशासनाला सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी करण्याचे करण्याचे आवाहन करत आहे. केंद्रीय महिला व बालविकास मंत्रालयाने सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बालविवाह मुक्त भारत मोहीम देखील सुरू केली आहे, ज्याचे उद्दिष्ट दोन हजार तेवीसपर्यंत बालविवाह संपुष्टात आणण्याचे आहे. आज आपण बालविवाह संपुष्टात आणण्याच्या उंबरठ्यावर आहोत. जरी या दिशेने आमचे प्रयत्न बऱ्याच काळापासून सुरू असले तरी हा एक महत्त्वाचा काळ आहे, कारण अनेक कुटुंब या शुभ काळात काळात वापर त्यांच्या मुलांचे लग्न करण्यासाठी करतात. या शुभ काळाची प्रतिष्ठा राखण्यासाठी आपण एकही बालविवाह होणार नाही याची खात्री केली पाहिजे. धन्यवाद.